नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवज्झायाणं नमो लोये सवसाहूणं. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवज्झायाणं नमो लोये सवसाहूणं. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवज्झायाणं नमो लोये सवसाहूणं. हम्म समाधीची भावना ठेवायची सतत. ऐकताय का? समता भाव ठेवायचा सतत. चिंतनामध्ये आत्मा आणि अरिहंत सिद्धच ठेवायचे. समाधी भावनेमध्ये म्हटलं का नाही, आत्मस्वरूप अथवा आराधना विचारू अरहंत सिद्ध साधू रटना यही लगाऊ. काय म्हटले? चिंतन करायचं सतत. अरहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध, अरहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध. मी जाणणार आहे, मी ऐकणारा नाही. मी जाणणारा आहे, खाणारा नाही. मी जाणणारा आहे, मी झोपणारा नाही. मी जाणणारा आहे, मी शरीरवाला नाही. सतत चिंतन आत्म्याचं करायचं आणि या शरीरापासून भिन्न असं एक चैतन्य स्वरूप आत्मतत्व आहोत आपण.
हे चैतन्य तत्व निरोगी आहे, त्याला कसलाही रोग नाही, आजार नाही, विकार नाही, दुःख नाही, त्रास नाही, पीडा नाही, चिंता नाही.
हम्म.
असा सुंदर आत्मा आहे आपला. अशा त्या आपल्या आत्म्याचं सतत चिंतन ठेवायचं. पडल्या पडल्या विचार करायचा. तुम्ही ध्यान ऐकत होता, <clears throat> ध्यान ऐकता का नाही तुम्ही? ध्यान करताना मी शुद्ध आहे, मी शांत आहे, मी एकटा आहे, मी जाणणारा आहे, या जगात माझं कोणी नाही, मी कोणाचा नाही, अरिहंत सिद्धच माझे आहे, असं सतत चिंतन करायचं आहे का नाही? म्हणून आचार्यांनी सांगितलं काय, जर करायचा विचार झाला तर आत्म्याचा करा, नाहीतर सतत अरहंत सिद्धांचं ध्यान करा. है ना? दिन रात मेरे स्वामी मैं भावनाएं भाऊं, देहांत के समय में तुमको न भूल जाऊं. धर्मात्मा निकट हो, चर्चा धर्म सुनावे, ओ सावधान रखे, गाफिल न होने पाऊं. सतत कोणीतरी धर्मात्मा आपल्या निकट राहावं, आपल्याला कोणीतरी सतत अरिहंत सिद्ध सांगत राहावं. कोणी नसलं तरी आपण अरिहंत सिद्धाचं चिंतन करत राहायचं, आहे ना? शुद्धीवर राहायचं सारखं, जाणत राहायचं सारखं. जरी शरीर ग्लान झालं तरी सुद्धा आपला आत्मा जागृत राहायला पाहिजे. आचार्य शांतिसागर महाराजांनी कशी समाधी साधली, वीरसागर महाराजांनी समाधी साधली, आहे ना? सतत समता भावाचं चिंतन केलं. तसं आपल्याला पण त्यांच्यासारखंच बनायचंय, त्यांच्याबरोबर जायचंय, त्यांच्याबरोबर राहायचंय, सिद्ध व्हायचंय, अरिहंत व्हायचंय, तर आत्मस्वरूपाचं चिंतन करायचं. लक्षात येतंय का? अरिहंत सिद्ध.
अरिहंत सिद्ध. मी जाणतो, मी जाणणं सोडून काही करत नाही. मी जाणत आहे, मी एकटा आहे, मी शांत आहे. हे शरीर माझं नाही, या शरीराच्या अवस्था माझ्या नाही, मी शरीरापासून भिन्न आहे, मी आनंद स्वरूप आहे. माझ्या ध्रुव स्वभावामध्ये दुःख, अशांती, आकुलता नाही. जाणायचं आपण जीव आहे, आपल्याला जाणण्याची संधी आहे, आपल्याला समजतंय, आपल्याला मन मिळालंय, त्या मनाचा उपयोग करायचा स्वतःला जाणण्यासाठी. तुम्ही किती तीर्थयात्रा केलेली आहे, तीर्थयात्रा ज्या केल्या त्याचं स्मरण करून आपल्या परिणामाला विशुद्ध ठेवायचं. शिखरजीची वंदना केलेली आहे तर ती सगळी वंदना आठवून आपले परिणाम चांगले ठेवायचे. अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध. अरिहंत सिद्धचा विचार करायचा, भगवंतांची मूर्ती आठवायची. आहे का नाही? तुम्ही अष्टक देत होता पूर्वी, मग इथं भाव अष्टक द्यायचं, भगवंतांच्या गुणांचं स्मरण करायचं.
हात वर आज पुस्तक धरलं त्यांच्या पुढं.
हम्म. काय म्हणते पुढं? जीने की हो न वांछा, मरणे की हो न ख्वाहिश, परिवार मित्र जन से मैं मोह को मिटाऊं. दिन रात मेरे स्वामी मैं भावनाएं भाऊं, देहांत के समय में तुमको न भूल जाऊं. आता आपल्याला चिंतन ठेवायचं, मला जन्म नाही, मला मरण नाही, मी जन्म मृत्यूने रहित आहे, मी जाणणार आहे.